मनोज जरांगे यांचं उपोषण अखेर मागे, पण फडणवीसांवर पुन्हा अतिशय गंभीर आरोप. मराठा नेते मनोज जरांगे पाटील यांनी आज अखेर आमरण उपोषण मागे घेतलेलं आहे. आपण डॉक्टरांच्या सल्ल्यानुसार उपचार घेणार अशी प्रतिक्रिया मनोज जरांगे पाटील यांनी दिली आहे. पण उपोषण सोडत असताना त्यांनी पुन्हा आज राज्याचे उपमुख्यमंत्री तथा गृहमंत्री devendrafadnavis यांच्यावर गंभीर आरोप केला आहे. devendrafadnavis यांनी पुन्हा अंतरवाली सराटी सारखी लाठीचार्जची घटना घडवून आणायची होती, त्यांना राज्यात दंगल घडवायची होती, पण मी तसं होण्यापासून वाचवलं असा मोठा दावा मनोज जरांगे पाटील यांनी केला आहे. दरम्यान मनोज जरांगे यांनी आज उपोषण सोडलं असलं तरी साखळी उपोषण सुरूच राहणार, तसेच 2 दिवसात चर्चा करून पुढची दिशा ठरवणार असं स्पष्ट केलं. काल 5000 महिला गोळा झाल्या होत्या. devendrafadnavis यांना पुन्हा लाठीचार्ज घडवून आणायचा होता असा मोठा आरोप मनोज जरांगे यांनी केला. माझी जनता आहे असं वाटलं असतं तर त्यांनी महिलांवरील गुन्हे मागे घेतले असते. तुम्ही काल जे केलं ते चांगलं केलं नाही, राज्यात पुन्हा एकदा दंगल झाली पाहिजे असं devendrafadnavis यांचं स्वप्न होतं. राज्य बेचिराख झालं असतं, पण आम्ही घडू दिलं नाही. तुम्ही बंगल्यात लपून बसला असता पण राज्य जळालं असतं असं मनोज जरांगे पाटील म्हणाले.
आपण हे आमरण उपोषण माझं 17व्या दिवसाचं आपण स्थगित करतोय आणि याचं रूपांतर आंतरवालीतच साखळी उपोषणात करतोय. हे कंटिन्यू सगळ्या सोयऱ्यांची अंमलबजावणी होईपर्यंत हे आंदोलन सुरूच राहणार आहे आणि साखळी उपोषण सुद्धा सुरू राहणार आहे. फक्त याच्यामध्ये 1-2 दिवस मी उपचार घेतो आणि लगेच दौरा पुढचा टाकून लोकांना संचारबंदीमुळे इकडे येता येत नाहीये. माझे लोक सैरावैरा झाल्यासारखे झालेत, काय झाले काय नाही. मी सुखरूप आहे, मला कुठं नेलेलं नाही काय नाही. कोणीही राज्यात शांततेत आंदोलन करावं. काही मेसेज यायला लागलेत की लोकांना मी दिसाय नाही, इंटरनेट बंद केले, त्याच्यामुळं एक अफवा पसरायला लागली. माझी सगळ्या महाराष्ट्रातल्या मराठा समाजाला विनंती आहे, काही अफवा पसरू देऊ नका. मी एकदम व्यवस्थित आहे. आज तुमच्याच महाराष्ट्रातल्या मराठा समाजाच्या म्हणण्यानुसार मी आमरण उपोषण माझं स्थगित करून याचं रूपांतर साखळी उपोषणात करतोय आंतरवालीतच. मी एकदम व्यवस्थित आहे. मी उपचार 1-2 दिवसच घेऊन लगेच मी ताबडतोब आपल्या समाजाच्या भेटीला गावागावात येतोय आणि समाजा आणि तुम्ही आणि आपण एक विचारानं काय पुढची दिशा ठरवायची हे आपण ठरवूयात. कारण संचारबंदीमुळे तुम्हाला इकडे येता येत नाही, तर मीच तुमच्याकडे यायला लागलो. लोकशाहीत मूलभूत अधिकार आहे प्रत्येकाला जाऊन संवाद साधण्याचा, माझा तो अधिकार आहे लोकशाहीने दिलेला, मी तुमच्यापर्यंत येतो. तुम्हाला अधिकार आहे आंदोलन करण्याचा शांततेत. तुम्ही गावागावात महाराष्ट्रभर साखळी उपोषण आणि धरणे आंदोलनं सुरू ठेवू शकता.
Bureau report, SBN Marathi, Jalna.